श्री स्वामी समर्थ. आता महाशिवरात्र येत आहे आणि महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर महाशिवरात्रीची कथा जे भक्त मनोभावाने ऐकतात त्या भक्तांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. त्यांच्या आयुष्यातील दुःखाला अजिबात जागा राहत नाही, दुःखाचा नाश होतो. तर ही कथा अशी की महाशिवरात्र म्हणजे काय? सर्वप्रथम आपण बघूया महाशिवरात्र म्हणजे काय. तर माघ वद्य चतुर्दशीला महाशिवरात्र म्हणतात. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघकृत पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकराच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपवास करतात, प्रदोषाचे व्रत करतात, शंकराला अभिषेक करतात, लघुरुद्र महारुद्र करतात, बेलाची पाने भक्तिभावाने महादेवाला वाहतात. आणि या महाशिवरात्रीचे महात्म्य सांगणारी कथा आता आपण ऐकतोय. ती कथा काही अशी की एकदा एक शिकारी शिकारीसाठी रानात गेला होता. त्या दिवशी महाशिवरात्र होते. जाता जाता त्याला एक शिवमंदिर लागले. देवळात काही लोक शंकराची पूजा करीत होते, काही ओम नमः शिवाय असा जप करीत होते. ते पाहून तो हसला. त्यांची चेष्टा करावी म्हणून तो शिव शिव असे म्हणू लागला. त्यामुळे त्याच्याकडून त्याच्याही नकळत शिवोपासना घडू लागली. तो रानात आला. एका तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो बसला आणि शिकारीसाठी त्याच्या डोळ्यासमोर पानांचे झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावज नीट दिसत नव्हते, म्हणून त्याने ती पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. योगायोगाने त्या झाडाखाली शंकराची पिंड होती. त्यावर बेलाच्या पानांचा अभिषेक हा त्याच्याही नकळत सुरू होता. व्याधाच्या हातून नकळत शिवोपासना घडत होती. मुखातून शिव शिव असे उच्चार चेष्टेपायी का होईना पण बाहेर पडत होते. तेवढ्यात काय झाले, हळूहळू हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने आपला तीरकमठा सज्ज करून एका हरिणीवर नेम धरला. हरिणीला चाहूल लागली. ती सावध झाली आणि कळवळून व्याधाला म्हणाली, हे व्याधा, थोडं थांब, मला आत्ताच तू मारू नकोस. माझी मुले बाळे वाट पाहत असतील, मला त्यांना भेटू दे. मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हरिणीचे हे शब्द ऐकून व्याध जोरजोराने हसला आणि म्हणाला, वा, काय छान सांगत आहे बरं, म्हणे मी परत येईल. हातात आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. माझी पोरं बाळं उपाशी ठेवून तुला सोडून देऊ आणि तुझ्यावर विश्वास ठेवू? तेव्हा ती म्हणाली, हे व्याधा, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटते तसे मला नाही का वाटत? मरण्यापूर्वी निदान त्यांना एकदा बघून तरी येऊ दे. हरिणी पुन्हा खूप कळवळून म्हणाली. ती ऐकून व्याधाला तिची दया आली. त्याने तिला परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट पाहत बसला. भर खायला काहीच न मिळाल्याने त्याला त्या दिवशी उपवास घडला.
वेळ जायला काहीतरी उद्योग हवा म्हणून तो बेलाची पाने तोडून खाली टाकत होता व ती नकळतपणे शिवलिंगावर पडत होती. दुसऱ्या दिवशी ती हरिणी आपल्या परिवारासह तेथे परत आली. ते पाहून व्याधाला मोठे आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपवासामुळे त्याचे मन विचार करू लागले. त्यामुळे हरिणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला खूप कौतुक वाटले. त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो त्याप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनांच्या निर्मितीमुळे तिची हत्या करण्याचा विचार त्याच्या मनातून नाहीसा झाला. हे शिवाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रकट होताच भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. व्याधाला व हरिणीच्या परिवाराला त्यांनी विमानात बसून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मृग नक्षत्र दिसते. त्याच्या शेजारी व्याधाचे एक तेजस्वी चांदणेही लुकलुकत असते. त्यांचे तेज मोठे मनमोहक आहे. अशी ही कथा महाशिवरात्रीची. ज्या व्याधावर आणि ज्या हरिणीवर या महादेवांनी अशी कृपा केली तीच कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर हो, हीच या महादेवाच्या चरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.